श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, श्रावण महिन्याची सांगता ही आज शनी अमावस्येने होत आहे. आज शनी अमावस्या आहे. शनी अमावस्येच्या दिवशी केलेले विशेष उपायांनी आपला भाग्योदय होऊ शकतो असे सांगितले जाते, कारण या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. तसेच श्रावण अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. शेवटच्या श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजनही केले जाणार आहे. त्याचबरोबर शनिवार या दिवसावर शनिग्रहाचे अंमल असतो. ज्योतिषशास्त्रात शनी ग्रहाला खूपच महत्त्व आहे आणि शनी महाराजांची वक्रदृष्टी किंवा शनिदोष असेल ते आपल्याला पटकन समजावे त्यासाठी काही उपाय आहेत, ते अत्यंत फायद्याचे ठरू शकतात. हे आज आपण पाहणार आहोत. शनी महाराजांची वक्रदृष्टी आपल्या जीवनात खूप उलथापालथ करू शकते. अशा परिस्थितीत त्यांची वक्रदृष्टी दूर करण्यासाठी काही उपाय केल्यास आपल्याला थोड्याफार प्रमाणात फायदा होऊ शकतो, आराम पडू शकतो. तसेच ज्यांना साडेसाती सुरू आहे, ढय्या प्रभाव सुरू आहे, अशांना तर या उपायांनी खूपच राहत मिळणार आहे. वैदिक पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली आणि तेवीस ऑगस्टला संपणार आहे. प्रदोष काळात म्हणजे या काळात कुठले उपाय तुम्ही करू शकता, तर विद्यमान स्थितीत नऊ ग्रहांचा न्यायाधीश मानल्या गेलेले शनी ग्रह मीन राशीत विराजमान आहे. मीन राशीचे स्वामी गुरु आहेत. आताच्या घडीला शनी महाराज वक्री असून नोव्हेंबर महिन्यात पर्यंत मार्गी होणार आहेत. शनी मीन राशीत जून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असणार आहेत. शनी मीन राशीत विराजमान असल्यामुळे कुंभ, मीन आणि मेष या राशींची साडेसाती सुरू आहे. कुंभ राशीची साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे, तर मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्याचबरोबर सिंह आणि धनु या राशींवर शनी ढय्याचा प्रभाव सुरू आहे. मग शनिदोष किंवा प्रतिकूल प्रभाव कसा ओळखावा? क्षमतेपेक्षा अधिक काम करूनही कामाचा योग्य मोबदला मिळत नसेल तर शनिदोष किंवा प्रतिकूल प्रभाव आहे असे ओळखावे. किंवा सतत आर्थिक नुकसान होत असेल किंवा काम बिघडत असेल, खूप मेहनत घेऊनही एखाद्या कामात अपयश येत असेल, कोणताही खोटा आरोप होणं, एखादी महागडी वस्तू हरवणं किंवा चोरी करणं यासारख्या समस्यांना शनिदोषामध्ये सामोरे जावे लागू शकते. आता हे दूर करण्यासाठी अनेक उपाय आहेत.
ते उपाय तर आपण पाहणारच आहोत, पण या सर्व उपाय तुम्हाला करण्यास वेळ नसेल तर फक्त हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐका, तुम्हाला अचंबित करणारे परिणाम दिसतील. तर आता आपण उपाय काय आहेत ते पाहूया. तर शनी अमावस्येच्या दिवशी प्रदोषकाळी तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी शनिदेवांचे स्मरण करावे व पूजन करावे. शनीची साडेसाती सुरू असताना त्याचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी मारुती, श्रीहरी विष्णू, महादेव यांची उपासना करावी. याचबरोबर नामस्मरणही उपयुक्त ठरू शकेल. शिवाय साडेसाती सुरू असताना आपल्या इष्ट देवतेचा जप रोज करणं लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर शनी अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करावे आणि तेलाचा दिवा लावावा. स्वकष्टाच्या धनातून गरजूंना अन्नदान करावे किंवा काहीतरी या दिवशी दान करावेच. शिवाय या दिवशी शनिबीज मंत्राचा जप करावा. विशेषतः शनिवारी या मंत्राचा जप करणं अत्यंत आवश्यक मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी अकरा वेळा हनुमान चाळीसाचे पठण करावे. शिवाय रोज हनुमान चाळीसा म्हटली तरी उत्तम. निस्वार्थ मनाने गरजू व्यक्तींना नेहमी मदत करत राहावे. हनुमंतांचे दर्शन घेणं, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणत हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमानांची पराक्रमाचे गुणगान गाणारी स्तोत्र आपण शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून म्हणावी. शनीची उपासना, शनीच्या स्तोत्राचे एकवीस वेळा पठण, शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपायसुद्धा सांगितले जातात. ज्या लोकांना शनी महादशेमुळे त्रास होत असेल त्यांनी शनिधामाची यात्रा करणेही लाभदायक मानलं जातं. शिवाय या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी मिसळून अर्पण करावे. आता पिठोरी अमावस्या आणि शनी अमावस्या या दोन्ही अमावस्यांच्या संयोगाने भाग्योदयासाठी काही प्रभावी उपायसुद्धा करता येऊ शकतात. त्यासाठी पिठोरी अमावस्या व शनी अमावस्या एकत्र करू शकता. शनीच्या मंत्रांचा जप करावा, तर्पण एकत्र करावे, ज्यामुळे पूर्वज आणि शनी या दोघांचे आशीर्वाद मिळतात. शिवाय गरजूंना मदत करावी, दान करावं. याही व्यतिरिक्त या दिवशी दिवसभर या मंत्राचा जप करा. ओम शन शनेश्वराय नमः. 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 ओम शन शनेश्वराय नमः.
ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः.
ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः. ॐ शन शनेश्वराय नमः.